आई, एवढा मक्याचा चिवडा, ही डाळ एवढी का घेतलीस तू?
आपण आहे ना बाळा, ह्याचा चिवडा बनवूयात आज.
वाव, चिवडा बनवणार आहेस?
हा, ह्याचा मस्त होतो याचा पण चिवडा.
हां.
तर मस्त आपलं करूया त्याचा चिवडा.
चालेल.
तर आपण आहे ना पहिले थोडीशी शेव पण पाडून घेऊयात, शेव पण टाकू ह्याच्यात आपण.
चालेल.
पहिले आपण घरच्या घरी शेव बनवून घेऊया आणि नंतर मग हे तळूया त्याच्यात.
हां. बरं.
थोडंसं बाजूला ठेवून देऊ आपण. बेसन आहे ना, हे एक किलोचं पाकिट आहे, पण मी एवढं काही करणार नाही. एक थोडंसं अंदाजे नाही का, थोडीशीच घेणार आहे शेव पाडायसाठी, मी जास्त नाही घेणार आहे. ना एक किलो बेसन आहे ना, त्याच्यातलं अर्ध घेतले, म्हणजेच आपण अर्धा किलो घेतले. हे अर्धा किलो बेसन घेतले आणि आता त्याच्यासाठी साहित्य दुसरं घेते अजून मी. फक्त हे पीठ मळून घेते शेव पाडायसाठी. ह्याच्यात आहे ना आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ, कारण लाडूसाठी शेव करीत नाही ना आपण, आपण शेव खायसाठी करतो, त्यासाठी चवीसाठी मीठ टाकूयात आपण ह्याच्यात. थोडंसं आहे ना आपण बेकिंग सोडा टाकूयात आपण, म्हणजेच खायचा सोडा नाही का, एवढा नाही टाकायचा पण थोडासाच टाकूयात, एक चिमटभर असं. जास्त फुगतं ना ते, मग मी एवढं नाही टाकत आहे पूर्ण, एक चिमटभरच टाकते त्याच्यात सोडा. आता हे एकजीव करून घेऊयात. मी मागच्या वेळेस असं घट्ट पीठ केलं ना, तर शेव खूप अशी कडक झाली होती, जाड पण झाली होती. अशी नाही करायची आपल्याला, छोटी शेव करायची आणि पातळ पीठ मळायचं कधी पण हे असं. हम्म, जास्त पण नाही पातळ आणि जास्त पण घट्ट नाही मळायचं. घट्ट पीठ मळलं ना की खूपच कडक होते आपल्याला ते पीठ, म्हणजे असं शेव पाडता पण येत नाही, इतकी घट्ट होऊन जाते शेव. तर त्यासाठी असं मीडियमच पीठ मळायचं नाही का. हे ना आपण शेव काढून घेऊयात पहिले. बारीक शेव मस्त वाटली असते, पण बारीक आपल्याकडे ही पाकळीच नाही ना, म्हणजे ही बारीच नाही ना त्याची, दोन्ही अशा मोठ्याच आहेत, त्याच्यामुळं हे मोठी शेव झाली. मला खूप बारीक शेव करायची होती ना अशी. दोन ह्याचे झाले ना, आपण एवढं नाही करायला पाहिजे मग.
हम्म.
मस्त कडक झाली शेव, आपण काढून घेऊया तिला. तिखट शेव करायची असेल ना तर ह्याच्यातच आपण चटणी मिसळू शकतो, म्हणजे लाल मिरची पावडर मस्त होती पण ते पण, पण आपण तिखट नाही करत आहे ना.
ओके.
ते थोडे थोडेच टाकून घेऊयात, कारण जास्त टाकले ना तर ते जास्त हिवायला लागले, म्हणजे एकदमच ढिगारा टाकल्यासारखं होतं ना का असं.
छान झालं पण ऐक.
मस्त फुगतात आहे ना.
हो, छान झालं.
कढई छोटी पडती ना. शेवटचा बॅच आहे ना का आपला. दाखव. पीठ मळताना आहे ना, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद पण टाकू शकता ह्याच्यात, कारण मी हळद नाही टाकलेली तरी पिवळं दिसतंय. पण जर तुम्हाला वाटलंच की बाबा आपल्याला हळद टाकायची तर तुम्ही हळद पण टाकू शकता ह्याच्यात. शेव करून झालेले आहे आपले, आपण हे बाजूला ठेवूया जरा आता गार व्हायला. हे ना फुल गॅसवरच तळायचा चिवडा, हे बारीक गॅसवर तळा ना तळत नाही व्यवस्थित. आता ना आपण ही शेंगदाणे पण तळून घेणार आहोत. त्याच्यात मी शेंगदाणे नाही का घेतल्यात, खोबरं काजू पण टाकू शकताय तुम्ही, पण मी खोबरं काजू किंवा धनं हे टाकलं नाही, कारण मुलांना आवडत नाही ना, म्हणून मी ते टाकलं नाही. खोबरं पण बाजूला काढून टाकतात आणि काजू पण बाजूला काढून टाकतात, त्याच्याऐवजी आपण नाही टाकलेलं बरं ना, त्याच्यामुळे मी टाकलं नाही. तुम्ही हवा असेल ना तर चिवड्यात काजू खोबरं पण टाकू शकताय, अख्खं धनं पण टाकू शकताय, छान लागते त्याने पण.
टाकून घेऊया. तर एकदम टाकलं का हातावर येईल ना, त्याच्यामुळे सावकाश टाकायचं कधी पण. असं बक्क्याने टाकलं का बक्क्याने तेल हातावर येतं उडून. लगेच भाजी करून घेऊ. हे थोडासा लसूण पण टाकून घेतलाय आपण, टाकून ना चवीपुरती मिरची पण टाकून घेऊया. उडलं का लय उडत असावर. एकदम कडक भाजायचं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, असा आवाज असा आवाज आला पाहिजे ह्याचा. म्हणजे ह्याला असं म्हणजे ओलावा येत नाही किंवा मॉइश्चर येत नाही ह्या बाकीच्या चिवड्याला नाही का. आता आपण जरा थोडंसं ओलसर जर टाकलं ना तर त्याला मॉइश्चर येतो आणि असं खाताने चिपकलं जातं ते नाही का. म्हणून असं कडक तळतानीच कडक तळायचं ते.
हळू मॉम.
तेल तर आपल्याला ना खूप, त्याच्यामुळं उडली तडक्याने. थोडीशी आहे ना आपण ह्याच्यात मोहरी टाकूया. तीन गोष्टी टाकलेल्या नाहीत, तीळ, धन आणि चार गोष्टी टाकलेल्या नाहीत, तीळ, धन, काजू आणि खोबरं, हे चार गोष्टी टाकल्या नाहीत. तुम्ही टाकू शकताय, चांगली होती नाही का ते पण टाकलं तरी. आमच्या घरात या गोष्टी ज्या टाक म्हणजे की आवडत नाहीत, मी त्या गोष्टी ह्याच्यात टाकलेल्या नाहीत चिवड्यात. मोहरी तडतडली ना तर आपण त्याच्यात हळद टाकून घेणार आहे थोडीशी, थोडीशी तरी दोन चमचे हळद टाकून घेणार आहे आपण ह्याच्यात. आणि त्यातच आपण एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे, कारण मिरची थोडीशी टाकली ना आपण, म्हणजे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. आणि हे ह्याच्यात सगळं टाकून देऊयात आपण असं. आणि शेवचा चिवडा तो पण आपण अशी बारीक करून टाकूयात ह्याच्यात.
माय.
त्याच्यात ना आपण हे पिठी साखर पण टाकणार आहे.
भाकर.
पहिली एक वाटी टाकलेली आहे आणि नंतर अजून मी अर्धी वाटी टाकणार आहे याच्यात, कारण मसाला म्हणजे आपण लाल मिरची पावडर पण टाकली आणि हिरवी मिरची पण टाकली, मग तिखट गोड मस्त चव येईल चिवड्यात. पुन्हा ना चवीपुरतं मीठ पण टाकून घेणार आहे ह्याच्यात. मीठ टाकून मस्त हलवून घेऊयात आता हे. मक्याचा चिवडा तयार आहे खाण्यासाठी. खूप छान होतो बघा, असा तयार करून बघा एकदा, मस्त होतो खायला पण चविष्ट होतो.